नमस्कार, राजधानी न्यूज कोल्हापूर या न्यूज पोर्टल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उरुण ईश्वरपूरमध्ये पुरातन काळातील मारुती मंदिरच्या समोर पार्वती किराणा स्टोर्स फल्ले यांनी घरगुती गौरी गणपतीचे डेकोरेशन केले आहे. ते अत्यंत सुरेख व सुंदर आहे. त्यांना सलग 3 वर्ष पुरस्कारही मिळत आहेत. यंदा त्यांनी जो देखावा केला आहे तो पाहण्यासाठी ईश्वरपूर आणि आजूबाजूच्या गावातील तरुण तरुणींनी खूप गर्दी केलेली आहे. देखाव्याचा विषय भारत हा कृषिप्रधान देश असून शेतकरी तरुणांचे विवाह जुळत नाहीत. हा विषय अतिशय सुंदर आहे. आपण सर्वांनी आवर्जून पाहण्यास यावे. आपलं नाव?
माझं नाव संदीप सुभाष फल्ले.
संदीप सुभाष फल्ले. असा देखावा करण्यामागचं कारण काय आहे?
की आत्ताच्या नवीन मुलांची लग्न होत नाही. त्यांचं जवळजवळ 40, 35, 50 होत चालले. आपला भारत हा कृषिप्रधान देश असून की त्यांचे लग्नच जुळत नाही. महत्वाचं, मुलींच्या अपेक्षा जास्त वाढल्या.
ही तुम्हाला आयडिया कशी सुचली, म्हणजे काय?
आपण 2013 साली, 2013 सालापासून आपण डेकोरेशन करतो. मग 2013 सालापासून जसं जसं लोकांना कळेल तसं गर्दी होत जाते.
आता रोजची किती लोक बघायला येतात
एक रोजचे नाही म्हणजे एक 400-500 लोक असतात बघायला रोजचे.
बरं, यातून कॉलेजची मुलं मुली किंवा वयस्कर लोक यांचा प्रतिक्रिया काय येते आता?
हो. की त्यांना हा देखाव आवडलेला आहे, कारण आत्ता जे आपल्या इथे जे घडत आहे की मुलांचे लग्न होत नाहीत, मुलींची अपेक्षा जास्त वाढली आहेत, हे त्यांना हा देखावा उत्कृष्ट वाटला आत्ताच्या ह्याला.
या मागचा तुमचा इंटेन्शन चांगला असल्यामुळे यातून काहीतरी बदल होऊन काहीतरी नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी तुम्ही हा देखावा केला.
देखावा केला.
खूप सुंदर केलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी ईश्वरपूर वरून ईश्वरपूर चावडीसमोर पार्वती किराणा स्टोरच्या ते जो देखावा केलाय तो खरोखर सगळ्यांनी आवर्जून बघायला जावं असंच मी आपणाला सांगतो. धन्यवाद.